तर नमस्कार मंडळी, आज इथं आमचा मांडवाचा कार्यक्रम चालू आहे आणि हे सगळे आमचे गावकरी आहेत. इथं आमच्याकडं काय कुक वगैरे आम्ही वापरत नाही. इथं आमचे मोलाचं सहकारी म्हणलो मारुती उमरे, देवराम उमरे, राजेंद्र उमरे, नारायण डगळे, भीमा डगळे, ही टीम जी आहे ही आमच्या <clears throat> वस्तीमध्ये कुठेही कार्यक्रम असो, लग्न असो, साखरपुडा असो किंवा कुठलाही मांडवाचा कार्यक्रम, कुठल्याही स्वयंपाकाचा कार्यक्रम ही आमची मंडळी करते आणि तेही विना मोबदला. त्या कार्यक्रमावाल्याकडून कुठलेही पैसे वगैरे काही घेत नाही. तर असाच इथं हा स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे. ही टीम इथं कुठलाही स्वयंपाक असला हे करल्या जाते. तर हे बघा, इथं आपण आता हे पूर्ण स्वयंपाक पाहणार आहे. तर मंडळी, इथं स्वयंपाकाला सुरुवात झाली. हे बघा, आता हाळ कोणी वापरत नाही, त्याच्यामुळं इथं गॅसवर हे वरण ठेवलं आहे. हे वरण भीमा डगळे हे वरण हलवतात. त्यानंतर इथं हे जे पातेलं ठेवलं आहे याच्यामध्ये भाजी बनवायची आहे. आणि इथं हे बघा, बटाटे धुवून घ्यायचे काम चालू आहे. हा पातेल्यामध्ये तेल टाकून कांदा टाकला आहे, इथं आपल्याला दिसतंयच. हे मारुती उमरे हे भाजी बनवू राहिलेत. इथं आपल्याला दिसतील ते कापलेले वांगे आहेत, हिरवी मिरची आहे, मसाले, लसूण सोलायचं काम चालू आहे. इथं कोथिंबीर, हे भाजीसाठी लागणारं साहित्य इथं तयार आहे. आणि आता ह्या पातेल्यामध्ये भाजी टाकायची आहे. तर इथं लक्ष्मण भांगरे हे मटकी धुवून घेतात, ही मटकी. आणि इथं आमच्याकडं जे कुठलाही स्वयंपाक असो, इथं आम्ही आचारी वगैरे मागवत नाही. हे सगळं आम्ही पंचमंडळी हा स्वयंपाक बनवतात. तर आपण पहा, तर इथं आमचे सहकारी मारुती उमरे हे ही भाजी बनवू राहिलेत, नारायण डगळे हलवू राहिलेत. तर हे बघा, इथं जे चाललंय प्रत्येक मीठ, मिरची, मसाले हे टाकून हे चांगलं परतून घ्यायचं, इथं हे काम चालू आहे. तर आपण पाहतच आहात, इथं जे स्वयंपाकाचं काम चालू आहे. तर हे बघा, एकदम चांगलं असं परतून घ्यायचं हे.
हे आणि त्याच्यामध्ये हे प्रत्येक मीठ, मिरची, मसाले हे सुद्धा चवीनुसार टाकायचं काम चालू आहे इथं. हे बघा, हे जे टाकलं आहे खोबरा किस टाकलं आहे मारुती उंबरे यांनी आणि हलवायचं काम चालू आहे की जेणेकरून खालून जाळ चांगला घातलेला आहे आणि ते लागायला नको पातेलं म्हणून. हे तुम्ही पाहू शकता, आता हे लाल तिखटसुद्धा टाकलं आहे मारुती उंबरे यांनी. तर इथं हे भाजीचं काम चालू आहे. आता आपण भातही तुम्हाला दाखवतो. आणि मंडळी इथं कुचीरपणा न करता हे बघा, राजेंद्र उंबरे यांनी कापलेले टोमॅटो टाकलेत. तर प्रत्येक जण असं हिरिरीनं सहभाग घेऊन हे स्वयंपाकाचं काम करत आहे, आपण पाहतच आहात. हे बघा, आता हे पातेल्यामध्ये चांगलीच तरी जमा झाली ही बघा. तर ही तरी आपल्याला पाहिजे तेवढीच ठेवायची आणि लागेल तशी वापरायची. तर ही तरी आपण पाहता इथं आपल्याला कॉटवर भात दिसतोय. भीमा उंबरे हा भात हलवू राहिलेत, एकदम मोकळा करू राहिलेत आणि महिला भगिनींचे गाणे चालू आहेत. तर चला आता त्यांचे गाणेच आपण ऐकून घेऊ आणि हा स्वयंपाक मी तुम्हाला दाखवलाच. अशा पद्धतीने आमच्या गावाकडं कुठलाही आचारी किंवा कुक न मागवता किंवा न सांगता घरगुती पद्धतीने स्वयंपाक बनवतात. तर ह्या गाण्यांमुळे आवाजही थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. तर असा एकदम मोकळा खळखळीत भात इथं आपण बनवला आहे. तर चला असेच आपले अजूनही व्हिडिओ पाहत राहा.